खास सासूची ही ट्रॉफी.
चल ट्रॉफी तर भेटली आज.
तिथे देऊन जायचंय.
नाही, आपण बोलवायचं जागेवर.
खुश आहे ना तू?
या सासूमा, माझ्या स्वप्नाची सासूमा या.
किती अधीर, किती अधीर.
आणि हे घ्या घ्या.
त्याच्यासाठी तरी तू तुझ्या गुडघ्यांवर बसलीस.
नाही, मान आहे, मान आहे, पाहिजे नको तशी मान.
एवढा एवढा तुझा डोंगरा, एवढा इगो खाली आला.
हो हो, काही असो. हो, येऊ द्या ट्रॉफीसाठी मी खाली आणेल तो ट्रॉफी.
काय सांगतेस? Thank you, धन्यवाद,
चला जा आता,
वर्षाताई,
कृतज्ञ झाले.
आता जा का बोलणार आहे?
ते मला सांगतील. ते इतकी अधीर होऊ नकोस.
अच्छा, होईन मी
वर्षाताई.
हा, हे कारण कारण ती स्पेशल आहे, तिचं काहीच म्हणजे तिचंच चालतं ना असं तिला वाटतं.
आहेच, माझंच चालेल पुढे सुद्धा.
पण इथे मला वाटतं अध्यक्ष ते आहेत, त्यांना बोलू दे.
हो का?
हा, त्याच्यानंतर मी जाईन मला वाटलं तर तुझ्यासारखा.
ओके, इथून जायचं, तिथे नाही.
<laughs> हा आणखी एक जोक, ते जनता ठरवू दे ग, इतकी अधीर होऊ नकोस.
मीच ठरवेल.
bhaucha dhakka, bhaucha dhakka.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.